कोपरगाव शहरामध्ये गोदावरी नदी पात्रात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळला. कोपरगाव शहरातील गजाननगर परिसरात गोदावरी नदीच्या पात्रात एका अज्ञात पुरुष जातीच्या इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून मृत व्यक्तीचे अंदाजे वय तीस ते पस्तीस वर्ष असल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार, भूषण हंडोरे तसेच पोलीस कॉन्स्टेबल कुंडारे आणि सुशील शिंदे तसेच कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कृष्णा फुलसुंदर, डॉक्टर उल्हारे त्यांची सर्व टीम, रुग्णवाहिका चालक अमित खोकले हे सर्व घटनास्थळी पोहोचले. यावेळी शहर पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून वैद्यकीय अधिकारी यांनी मृतदेहाच्या शवविच्छेदनाची प्रक्रिया करत कोपरगाव शहर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. सध्या मृत इसमाची ओळख पटविण्याचे काम सुरू असून मृत्यूचे नेमके कारण काय आहे याचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये अनेक तर्कवितर्क सुरू असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे.